आरोग्य खात्यातील एक मोठी बातमी समोर आली आहे. आरोग्य खात्यातील कंत्राटी भरतीचा निर्णय राज्य सरकारकडून मागे घेण्यात आलाय. राज्यात सरकारी नोकऱ्यांमध्ये सुरू असलेल्या कंत्राटीकरणावर तरुणांमध्ये चांगलीच नाराजी पसरली आहे. तरुणांचा रोष टाळण्यासाठी आता आरोग्य विभागात होणारी कंत्राटी नोकर भरतीचा निर्णय राज्य सरकारनं मागे घेतलाय. राज्यातील बेरोजगार तरुणांचा रोष टाळण्यासाठी राज्य सरकारनं कंत्राटी भरतीचा निर्णय आज मागे घेतला. आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या आरोग्य खात्यात मात्र लागोपाठ हजारो कोटींच्या सेवा ठेकेदारांमार्फत घेण्यासाठी निविदा काढण्यात आली होती. यापैकी राज्यातील सर्व सरकारी रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्रांची यांत्रिकी पद्धतीनं साफसफाई करण्यासाठी काढलेली निविदा अखेर रद्द करण्यात आली. वार्षिक 638 कोटींची ही निविदा होती. याद्वारे 5 वर्षांसाठी सुमारे 3200 कोटी रुपये ठेकेदाराला दिले जाणार होते. 30 ऑक्टोबर रोजी ही निविदा प्रसिद्ध करण्यात आली होती. काही महिन्यांपूर्वी कंत्राटी नोकर भरती करण्याचा आदेश देखील काढण्यात आला होता. यामध्ये काही महत्त्वाच्या शासकीय पदांचाही समावेश करण्यात आला. राज्यातील तरुणांसह विरोधी पक्षांनी सरकारला या मुद्द्यावर धारेवर धरलं होतं. त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कंत्राटी नोकर भरतीचा निर्णय मागे घेतलाय. कंत्राटी भरती ही आधीच्या सरकारचे पाप असून त्याचे ओझे आम्ही का उचलावे, अशी देखील टीका त्यांनी यावेळी केली होती. त्याचबरोबर शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून आरोग्य विभागातील भ्रष्टाचाराकडे लक्ष वेधले होते. भ्रष्टाचार आणि खात्यातील सावळा गोंधळ यामुळे आरोग्य खातं पूर्णपणे सडलं असल्याची बोचरी टीका त्यांनी केली होती. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत 14 उपसंचालकांची निवड झाली, पण त्यांच्याकडे नियुक्तीसाठी प्रत्येकी 50 लाखांची मागणी केली. ही मागणी पूर्ण न झाल्याने त्यांना एकजात साईड पोस्टिंग मुंबई, पुण्यात देण्यात आली. त्यांच्याकडे पोस्टिंगसाठी पैशांची मागणी सुरूच असल्याचा आरोपही संजय राऊत यांनी केला. Saprem Marathi news, Nashik.